तर कसं काय marathi पब्लिक सगळ्यांनी गुड मॉर्निंग. मी आहे आत्ता सोंडोलीमध्ये, म्हणजे आजोळमध्ये. आणि आत्ता जे करंट लोकेशनमध्ये आहे ना मी, ते नायकबाचं मंदिर आहे बघा महाला, तिथं आहे मी. आणि मी कशासाठी आलो आहे माहिती आहे का? मी आलो आहे भांगलायला. भांगलायला म्हणजे मी नाही, मी गाय काढायला आलो आहे. मम्मी ते बघा तुम्हाला दिसतंय बघा थोडं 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 बघा, ते बाया जातात आहेत का खाली. तिकडं आमचं रान आहे, तिकडं भांगलायला आलेलो आहे सगळ्यांनी घेऊन. आणि काय विषय झाला माहिती आहे का, पंधरा वीस दिवस अगोदरच येणार होतं, पण पुलाव पाणी होतं ना, शित्तूरच्या पुलाव पाणी होतं, तिकडून वाट होते. आणि इकडून आलं तरी मध्ये पाणी होतं ना, त्याच्यामुळं येऊ शकत नव्हतं. आणि काल पाणी बंद केलं. आणि आता हे मंदिर बघा कसं आहे. मग काल मा पाणी बंद केलं ना, त्याच्यामुळं पॉसिबल झालं. तुम्हाला मी मंदिर दाखवतो कसं आहे ते नाईकबाचं. आतमध्ये बघा, आतमध्ये मूर्ती आहेत. इथं आता लॉक आहे ना, तर आतमध्ये नेऊन दाखवलं असतं तुम्हाला. आता आपण ना खाली जाऊया, का माहिती आहे का इथं थांबायला नको. आणि पाऊस जरा हाय थोडा थोडा नॉर्मली, मग काय थोडा पाऊस नव्हता आणि आत्ता झिरमाट झिरमाट चालू झालेला आहे. आणि विषय कसा आहे माहिती आहे का, पावसामुळे मोबाईल काय काढता येत नाही जास्त. बघूया पाऊस नसेल तेव्हा आहेच की. इथं घसारते ना, इतकं इतकं जाम घसारते ना, लई लई घसारते, बेकार लई घसारते. हे सगळं ना, हे ना, हे हे ना, हे हे शेवाळे सगळ्या. आणि मम्मीनं टप दिल्या ते आपल्याला आणायला. हे बघा टप म्हणली घेऊन ये. टप आता डोक्यावर घेतो, असं डोक्यावर घेतो आणि जाऊया. पावसामुळे ते थोडं वाचलला रस्ता. एक पाय वाट आहे छोटीशी, इकडे काही खाली ट्रॅक्टर येत नाही. आणि इकडे ऊस लावलं तर आपलं खाली रान आहे, इकडं आपलं खाली इकडं रान आहे. टप आणायला मला सांगितलेत. विषय कसा माहिती आहे, इकडं असं खाली जाऊन खाली रान आहे आपलं. आणि मामाने ती पाठीमागणे येणार, काय विषय नाही. तो आंबा दिसतोय ना, तो आंबा आमचाच आहे. आणि आज ना काम आम्ही बंद ठेवलेलं आहे. काय विषय म्हणजे हे गाय काढायला कोण नाही ना, त्याच्यामुळं काम बंद ठेवलं. पप्पा कामाला गेले त्याचा काय विषय नाही. आता इथून जाऊन आपण आंबा आहे ना, सॉरी शिव आंबा आहे ना इकडं, तिकडे जायचं आणि टपन ठेवू आणि जरा बसू. ही तोवर भांगली तोवर गाय निघस तोवर ना जास्त जरा बसू आणि परत गाय काढायला चालू करू. आमच्या मम्मीला वडगा गावलाय. हे बघा वडगा कसला असतो तो, खेकड्यागत वडगा असतो. पण चावतो दर दर काढ काढ त्याला. ते का मारलंच का त्याला मम्मी वडग्याला या.
मग काय करू, त्याला भात खाय ठेवू का?
हातात घेतो बाबा. कसा आहे बघा, वा पांढरा पांढरा चावला बिवला तर काय करतो वडगा. गाय काढायचं आहेत बघा, काय जमाना झालंय. पहिल्यांदा आलोय का नाही.
आपलं ना काम सोपं आहे, हे काम ना लय अवघड आहे मला वाटते. का माहिती आहे का, वाटते नाही हायच अवघड. सकाळपासून गाय काढतोय, वाट लागून गेली. त्या चिखलातनं सर चालता बरी ना कायच ना. आणि नुसतं इकडे तिकडे इकडे हे बघा की वायच वायच गाय आहे ती. हे बघा, हे सगळ्या ह्यानंच लागले ते. आणि नऊ बायकाचं काय आहे, म्हणजे मामा मीच काढतो, काय विषय नाही थोडा एवढा नाही लोडीत, पण हाय हे हे काम लय लईच अवघड आहे. मामा कसं बसलं बघा आमचं. माझा अवतार काय झाला बघा, थांबा एक हे बघा, दिसतं का? धुवायचं चांगलं त्याला एकदम पद्धतशीर, पण बघून मस्त वाटतं. एक आपण केले रान ते के आपल्यालाच करायला लागणार आहे, गाव नाही करायला येणार. आणि गावाच्या वर्षा बसलो तर तसंच राहिलो. रेनकोट इथं काढून ठेवलेला आहे मी. आणि जेवाय सुट्टी झालेली आहे, म्हणजे जेवायची मला भूक लागलेली आहे. दोन वाजले आहेत, ही काय अजून आलेलं नाही बघा, हे अजून बांगलाय लागले ते. दोन वाजता सुट्टी करतातच, आता करतील आणि येतील बघा आता दोन तीन मिनटात इथून निघतील. काय आणलीस?
थांब बाबा.
<laughs> उघड.
दोडका.
हा बघा, ज्याचं मारा ज्या ठिकाणी असेल ना तिथेच मारणार.
ए वरती ये, मीच देत होती त्या पाताला. ये. कुठे गेलाय? जाऊ दे.
मग तिथंच घ्या की हो, तिथंच घ्या की तुम्ही.
आमच्याकडे मग येऊ दे आमच्याकडे.
रानामध्ये साप.
आता एवढं मी नाचून एवढं पुढं आलो, त्याला मी घालवलं तिकडं फिरायला नागपंचमीला.
<laughs> तर ना पब्लिक, संध्याकाळचा पाच वाजून गेलेले आहेत, तर आपली सुट्टी झालेली आहे. हे बघा आता हा निघालो या चिखलात ना बघा, तिकडून वाट आहे तर निघालेलं आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जास्त मी व्हिडिओ वाढवत नाही, लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय नका जाऊ. तर चला बाय बाय.